स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने 2 ते 3 एकरावरील गांजाची शेती केली उद्ध्वस्त. शिरपूर तालुक्यातील लाकड्या हनुमान परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गांजाची शेती केली जात असल्याची माहिती धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तात्काळ पथकासह संबंधित ठिकाणी छापा टाकला असता यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकासह टाकलेल्या छाप्यात जवळपास 2 ते 3 एकर क्षेत्रात 5 ते 7 फूट उंचीपर्यंत गांजाची लागवड केली असल्याचे पोलिसांना आढळून आले आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात सुका गांजा देखील बांधावरती पोलिसांना आढळून आला आहे. या कारवाई जवळपास कोट्यावधी रुपयांचा गांजा पोलिसांनी जप्त केला असून गांजा लागवड करणाऱ्या संबंधितांचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकातर्फे करण्यात येत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
लाकड्या हनुमानाच्या गावाच्या पुढे शिरपूर तालुक्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला एक कॉन्फिडेन्शियल माहिती मिळाली होती की गांजाची लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने ते रेड केले असता <clears throat> काही एकर्समध्ये गांजाची लागवड आहे शेतामध्ये सध्या. त्याच्यात कापणी करून त्याचं संपूर्ण आपण वजनमाप करून संबंधितांवर आता गुन्हे दाखल करत आहोत.